राजगुरुनगर नगरपरिषदेच्या दुर्लक्षामुळे पिण्याच्या पाण्याचा मोठ्या प्रमाणावर अपव्यय होत आहे. राजगुरुनगर नगरपरिषद पाणी पुरवठा विभाग याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. राजगुरुनगर वेशीजवळ तीन दिवसांपासून वॉल लिकेज होऊन पिण्याच्या पाण्याचा मोठ्या प्रमाणावर अपव्यय होत आहे. त्यामुळे येथे नागरी वस्तीमध्ये ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाण्याचे डबके साचले आहे. त्यामुळे येथील नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी कचऱ्यामुळे घाणीचे साम्राज्य निर्माण झाल्याने नागरिकांना दुर्गंधीचा सामना करावा लागत आहे. वारंवार तक्रार करूनही आरोग्य विभाग याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत आहे. राजगुरुनगर नगरपरिषदेच्या या भोंगळ कारभारामुळे नागरिक त्रस्त झाले आहे.
बोला.
खेड नगरपालिकेचा भोंगळा कारभार. महिना होऊन गेलाय, पाण्याची एवढी मोठी समस्या तर होतीच आणि आता चालू आहे तर पाणीच पाणी गांगात वाहती खेडमध्ये. तेलियारीमध्ये काय कचरा कोंडी काय सगळा विषय म्हणजे एकदम अनागोंदी कारभार चालू आहे. ह्याच्यावर कुणी काहीच डिसिजन घेत नाहीये.
पहिलं
याबाबत तक्रार केली का तुम्ही?
याची तक्रार लवकरच दखल घ्यावी हीच विनंती.
पहिलंच एक महिनाभर पाणी नव्हतं, त्याच्यात असे एकुटाने
अजून काय सांगा? कचरा.
कचरा पाठीमागच्या साईडला भरपूर कचरा आहे, कोणी येतही नाही, झाडायचं नाही, काहीच नाही.
कचरा म्हणजे जंगलच झालंय मागं
तुम्ही तक्रार केली का नाही?
हो केली मग तक्रार केली, लोकांचे सहाय्य घेऊन अर्ज दिलाय, काहीच त्याचं उत्तर नाही.
आणि मच्छर विच्छरची इतकं सध्या डेंग्यूचा पण विषय आहे, याच्यावर पण विचार करणं गरजेचं आहे.
स्वच्छता अभिनय चालवतो तुम्ही कसं काय?
बोला.
जर आठ दिवसाच्या आधी काम मार्गी लागलं नाही तर रस्त्याला रस्ताच बंद करण्यात येईल किंवा रस्ता पूर्णपणे फोडून टाकू आम्ही. मग काय तुम्हाला तक करायचं असेल ते तुमच्या पद्धतीने करू शकता.
आजारी होतात, पाण्यामुळे मच्छर होतात, आजारी पडतात लोक. किती पाणी चाललंय वायाला हे? चांगलं स्वच्छ पाणी येते, पिण्याचं पाणी वाया चाललंय, चुकीचं आहे.